एकेकाळी एका गावाच्या बाहेर एक बौद्ध भिक्षू आपली झोपडीमध्ये राहत होते. ते खूपच मोठे ध्यानी आणि बुद्धिमान व्यक्ती होते. दररोज जेव्हा ते गावात भिक्षा मागायला जात, तेव्हा कोणीतरी नेहमी त्यांच्याकडे आपली समस्या घेऊन येत असायची आणि बौद्ध भिक्षू अगदी सहजतेने आणि बुद्धिमत्तेने लोकांना त्यांच्या समस्यांचे समाधान सुचवत असायचे. एके दिवशी भिक्षा मागत असताना ते त्या गावातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या घरी पोहोचले. त्या श्रीमंत व्यक्तीच्या घरी एक खूप मोठी समस्या होती आणि ती समस्या म्हणजे घरातील लोक नेहमी आपापसात भांडत होते. घरात शांती आणि आपसी प्रेमाची कमतरता होती आणि यामुळे तो श्रीमंत व्यक्ती खूपच त्रस्त होता. त्या श्रीमंत व्यक्तीने बौद्ध भिक्षूंच्या बुद्धिमत्तेची आणि समस्यांचे समाधान करण्याच्या त्यांच्या क्षमतेबद्दल ऐकले होते. त्यामुळे जेव्हा त्याने बौद्ध भिक्षूंना आपल्या घराच्या दरवाजावर उभे पाहिले, तेव्हा त्याने धावत जाऊन त्यांना आत बोलावले आणि आपल्या नोकराला भिक्षेसाठी काही अन्न आणण्याचे आदेश दिले. नोकराने स्वयंपाकघरातून काही अन्न आणले आणि त्या श्रीमंत व्यक्तीने ते अन्न भिक्षूच्या भिक्षापात्रात टाकले. बौद्ध भिक्षूंनी त्या श्रीमंत व्यक्तीचे आभार मानले आणि तिथून निघाले. तेव्हा त्या श्रीमंत व्यक्तीने त्यांना थांबवत विचारले, महात्माजी, मी आपल्याला एक प्रश्न विचारू इच्छितो. बौद्ध भिक्षूंनी हसत विचारले, विचार, तुझा प्रश्न काय आहे? श्रीमंत व्यक्तीने विचारले, लोक आपापसात का भांडतात? हे ऐकून बौद्ध भिक्षू काही वेळ मौन राहिले आणि नंतर जोरात ओरडून म्हणाले, मी तुझ्याकडे भिक्षा मागायला आलो होतो, ना की तुझ्या फालतू प्रश्नांना उत्तर देण्यासाठी. भिक्षूंच्या तोंडून हे बोलणे ऐकताच त्या श्रीमंत व्यक्तीचा रागावर ताबा राहिला नाही. त्याने स्वतःवरचे नियंत्रण गमावले आणि भिक्षूवर जोरजोरात ओरडून त्यांना अपशब्द बोलू लागला. तो बोलला, किती स्वार्थी व्यक्ती आहात तुम्ही. मी तुम्हाला खाण्यासाठी अन्न दिले आणि तुम्ही माझ्याशी असे वागत आहात. त्या श्रीमंत व्यक्तीने रागाच्या भरात बौद्ध भिक्षूंना बरेच अपशब्द बोलले, पण बौद्ध भिक्षू शांतपणे त्याचे सर्व बोलणे ऐकत राहिले. तो ओरडत राहिला, पण काही काळानंतर जेव्हा तो शांत झाला तेव्हा बौद्ध भिक्षू हसत म्हणाले, जसे मी तुझ्याशी वाईट वागलो, तुला राग आला आणि रागाच्या भरात तू माझ्यावर ओरडू लागलास. जर त्याचवेळी मीही तुला रागाने ओरडून उत्तर दिले असते तर आपल्यामध्ये खूप मोठे भांडण झाले असते. खरं तर रागराग करणे हेच सर्व भांडणाचे मूळ कारण आहे. जेव्हा एक व्यक्ती रागात असतो आणि दुसरी व्यक्तीही रागाने त्याच्या गोष्टींना उत्तर देऊ लागतो, तेव्हा भांडण वाढणे निश्चित असते. पण जर दुसरा व्यक्ती त्याच वेळी शांत राहिला आणि काही काळ मौन धारण केले तर मोठ्यात मोठे भांडणही सोडवता आणि थांबवता येते. साध्या शब्दात सांगायचे झाले तर कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांप्रती सहनशील असणेच घरगुती भांडणे सोडवण्याचा एकमेव उपाय आहे. तर मित्रांनो, या कथेची शिकवण अशी आहे की घर असो किंवा मित्रांसोबत किंवा कामाच्या ठिकाणी आपण स्वतःला स्थिर आणि शांत ठेवायला हवे. जर कोणी आपल्यावर रागवत असेल तर शक्य तितक्या शांततेने त्याला उत्तर द्यायला हवे. कारण जेव्हा आपण आपली शांती गमावतो आणि समोरच्यावर रागवतो तेव्हा छोटी छोटी गोष्टही मोठी बनू शकते आणि आपले मोठे नुकसान करू शकते.